श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं Swami Deva Sevekri या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. बऱ्याच लोकांचा हा नेहमी प्रश्न असतो, आपण स्वामींची इतकी सेवा केली तरी महाराज अजून का प्रसन्न होत नाहीत, अजून त्यांची कृपादृष्टी का होत नाही? याला कारण आपला मागील जन्म आपल्याला माहीतच नाही. सर्वांनाच दुःखे असतात, दुःख संकट एकामागे एक येतच राहतील. मन खट्ट होते, आपल्याला वाटायला एवढे दुःखे का, इतके नामस्मरण केली तरी महाराजांना आपली दया येतच नाही का? आणि निराशेने कधी कधी नामस्मरण सोडून देण्याच्याही मनात विचार येतो. पण अशा विकल्पांना अजिबात थारा देऊ नका आणि आपल्या नामाला धरून राहावे, कारण हीच आपल्या परीक्षेची वेळ असते आणि महाराजांची इच्छा हीच असते की आपण प्रारब्ध भोगातून मुक्त होऊन मोक्षपदाचे यात्री व्हावे. आपले स्वामी तर इतके कनवाळू दयाळू आहेत की ते दुःखातही आपल्या एखाद्या आशेच्या किरण, सुखाची एखादी झुळूक सतत दाखवत राहतात, जेणेकरून आपला प्रिय भक्त आपल्यापासून दुरावू नये असे स्वामींनाही वाटत असते. अशा वेळी ते नामरूपाने सदैव आपल्या बरोबर राहून अडचणीच्या काळात आपला मार्ग सुकर करत राहतात. म्हणूनच नामाला कधीच सोडू नका, कारण आपले पूर्वसंचित संपल्याशिवाय आपली साधना फळाला येत नाही. हे स्वामी विद्यार्थ्यांचा दृष्टातून आपल्याला जाणून घ्यायचे आहे. दुःख संकटे असतीलच तरच आपल्याला सुखाची किंमत कळते आणि भगवंताच्या अस्तित्वाची जाणीवही ह्या एकाच गोष्टीमुळे आपल्याला होत राहते. म्हणून भ्रमभोवऱ्यात अडली नौका कधी ना बुडली, धरुणी सुकाणू हाती बसले स्वामीराया. आपल्याला आयुष्यात काय मिळवायचे असेल तर ती फक्त स्वामी कृपाच, दुसरं काहीच नको. ही एकच भावना अंतर्मनात खोलवर रुजवावी, कारण तीच एकमेव शाश्वत सुखाची विसाव्याची जागा आहे. बाकी सर्व अशाश्वत असतं आणि म्हणूनच दुःखदायकही असतं. यासाठी स्वामी मला फक्त तुम्ही हवे आहात अशी तळमळ जीवाला लागली तर स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते आणि मग सुख दुःखासारख्या क्षुल्लक गोष्टींची बाधा स्वामी आपल्याला होऊच देत नाहीत. कारण स्वामी माऊली म्हणजे साक्षात दत्तमूर्ती. दाय म्हणजे देणारा, सर्व काही आपल्या भक्तांवर प्रेमाने लुटवणारा कृपासिंधूच आहे तो. फक्त आपली अढळ निष्ठा आणि अनन्य प्रेम हवे माऊलीवर. एकदा असे घडले की निवडुंगाच्या बनाजवळ आल्यावर बाकीची सर्व मंडळी थबकली. एकटा चोळप्पा मात्र कसलीही शंका मनात न घेता निर्भय होऊन निष्ठेने स्वामींच्या मागे चालत राहिला. आणि काय आश्चर्य, एकही काटा चोळप्पाच्या पायात मोडला नाही. जणू काही ते काटे नव्हतेच, फुलाचा गालिचाच अंथरला होता. स्वामी आपल्या परमभक्ताच्या निष्ठेची परीक्षा घेत असताना प्रारब्धाने कितीही दुःख संकटे आली तरी भक्ताची भगवंताच्या चरणावर अढळ श्रद्धा आहे की नाही ते पाहतात. आणि एकदा का भक्त त्यांच्या परीक्षेत उतरला की स्वामींच्या कृपेने सीमाच राहत नाही. स्वामी अक्कलकोटास प्रकट होण्यापूर्वी त्यास अनेकांनी अनेक ठिकाणी पाहिलेले असल्याचे आढळून आले. ते अक्कलकोटास येऊन राहिल्यावरही त्यांचा संचार एकावेळी अनेक ठिकाणी होत असे. स्वामींची वृत्ती पाहिली तर ती नृसिंह सरस्वतींच्या वृत्तीपेक्षा पूर्वीच्या क्रमांकात वर्णिलेले कित्येक दत्तावतारांशी अधिक जुळतेशी दिसते. चरित्रकार भागवत लिहितात, महाराजांची वृत्ती फारच विलक्षण प्रकारची असे. त्यांच्या वृत्तीस कित्येक लोक पिशाच्च वृत्ती म्हणत. प्रातकाळ होण्याबरोबर नित्यनेमाने उठून संन्यास धर्मास योग्य असा प्रात स्नानादिक जप तप किंवा अनुष्ठान अथवा ध्यान धारणा वगैरे काही एक करण्याचा नेम नसून स्वच्छंदाने व दुसऱ्यांच्या हाताने सर्व कारभार होत असे. महाराजास स्थान दुसऱ्याने घालावे परंतु स्नान व्हावे असे त्यांच्या मर्जीस आल्यास महाराजा जेवण दुसऱ्यानेच घालावे परंतु जेवावे अशी महाराजांची लहर लागण्यास महाराजांच्या अंगावर पांघरून दुसऱ्यानेच घालावे परंतु ते अंगावर असावे असे त्यास वाटण्यास महाराजांनी मनाला वाटेल त्या ठिकाणी जावे. ती जागा मग राजाचा रंगमहाल असो अगर स्मशानभूमी असो, वाळवंट असो किंवा निवडुंगांची जागा असो, महाराजांस प्रतिबंध करणारा कोणी नसे. महाराज जो घास भरवील त्याच्या हातचे अन्न खात असत, परंतु महाराज अधर्मी होते अशी कल्पनाही कोणास वाटत नसे. महाराज कधीकधी दिवसातून दोन दोनदा स्नान करत असे. केशराच्या व चंदनाच्या उट्या अंगाला लावून घेत आणि आरती करून घेत. कधी कधी 8-8 दिवस स्नानच करीत नसत. कोणास ना कळत एखाद्या बागेत अगर स्मशानात अगर जंगलात जाऊन राहत. महाराज चालू लागले म्हणजे त्यांच्याबरोबर कोणाचीही चालवत नसे. ते बोलू लागले म्हणजे एकसारखे काहीतरी बोलत असत. हुंका ओढू लागले म्हणजे एकसारखा हुंका सोडीत बसत. लहान मुलांजवळ खेळू लागले म्हणजे एकसारखं खेळत चालावा. एखाद्या वेळी स्वारी रागवली म्हणजे 7-7 दिवस राग चालू नाही. आनंदात स्वारी असली म्हणजे सर्वांजवळ मधुरवाणीने बोलावे. अशा प्रकारची महाराजांची दर घटनेस वृत्ती बदलणारी असल्याने त्यांच्याविषयी खरी परीक्षा खऱ्या पारख्या वाचून कोणालाच झाली नाही.
नामाला कसलीच उपाधी नाही, काळ वेळ नाही, लहान थोर नाही. कृपा व्हावी, अपेक्षापूर्ती व्हावी या संकल्पाने जरी नामाची सुरुवात झाली तरी हरकत नाही. नाम आपले काम करतेच. नामाच्याच प्रभावाने हळूहळू ते नाम आपल्या हृदय महाराजांसाठीच घेतले जाऊ लागले आणि स्वामी नामावर आपले प्रेम कधी जडले ते आपल्यालाच कळत नाही, कारण ही किमया देखील स्वामीच करतात. हा नामाचा प्रभाव आपल्या नकळत आपल्याच अंतःकरणात होतो. मित्रांनो, तुम्हाला आजचे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जो कोणी चॅनलवरती नवीन असेल, पहिल्यांदा आपला चॅनलवर व्हिजिट करत असेल, पहिल्यांदा हा व्हिडिओ बघितला असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. आणि हो, तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.